Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आम्ही वापरायला नवीन नवीन सुरुवात केली, तर ते गेल्या वर्षापेक्षा या वर्षी जास्तीत जास्त त्याचा अनुभव आम्हाला जाणवला थोडासा.
अं, फुटीची काळोखी, पानाची काळोखी, मालाची साईज आणि जमिनीतून रूट मॅजिक सोडल्यामुळं पांढऱ्या मुळांची संख्या वाढली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण रूपचंद गोगावले या सरांच्या अंजिराच्या बागेत आलेलो आहोत आणि या बागेला मार्गदर्शन केलेलं आहे शंभू ॲग्रो सर्व्हिसेसचे अभिजित कुंजीर सर. तर ते त्यांच्याकडून जाणून घेतील की या बागेला त्यांना रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टचा आलेला अनुभव कसा होता. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रूपचंद रघुनाथ गोगावले, मुक्काम पोस्ट गोगावलेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथला रहिवासी असून या बा म्हणजे आमचा कायम वडिलोपार्जित हा अंजिराचा व्यवसाय आहे.
नाव सांगा. हां, बरोबर. मागच्या वर्षी आपली भेट झाली होती त्यावेळी आपण
हां, त्यावेळेस तुमच्या मार्गदर्शनाखाली तुमचे औषधं आम्ही वापरायला नवीन नवीन सुरुवात केली, तर ते गेल्या वर्षापेक्षा या वर्षी जास्तीत जास्त त्याचा अनुभव आम्हाला जाणवला थोडासा.
आता ह्याच्यातमध्ये बदल कशा पद्धतीने दिसतोय तुम्हाला म्हणजे? हा,
म्हणजे थोडंसं मालाची साईजमध्ये तर गेल्या वर्षापेक्षा आता ह्या वर्षीसुद्धा फरक पडेल.
बरोबर. आणि माल सेटिंग चांगल्या पद्धतीने झालं आहे एक
हा मालाची सेटिंग आहे. आता हे निसर्गाच्या वातावरणामुळे थोडासा तांबेरा वगैरे असा रोग थोडासा जाणवतोय,
बर,
त्या त्याच्यावरती पण आता एवढा जा एवढं तरी कमी प्र- प्रमाण जरा कमी झालेलं आहे एवढं.
त्याच्यावर
कोणते कोणते प्रोडक्ट वापरले तुम्ही रामा ॲग्रोटेकचे?
आता काय
वीरा गोल्ड आणि मॅ रूट मॅजिक.
ओके, हे एक वापरलं होतं वीरा गोल्ड
वीरा
जरा गोल्डन
आणि रूट
गोल्डचा
रूट.
मॅजिक.
Root magic.
Okay, तुम्हाला काय अनुभव त्याला, त्याचा काय अनुभव आला?
अं, फुटीची काळोखी, पानाची काळोखी, मालाची साईज आणि जमिनीतून रूट मॅजिक सोडल्यामुळं पांढऱ्या मुळांची संख्या वाढली आणि झाडाची वाढ व्यवस्थित चालू आहे, म्हणजे फूट वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे.
हम्म. हम्म. चालेल, बरोबर. तुम्हाला एकंदरीत रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टचा चांगला अनुभव आलेला. तुम्ही तिथं येताना बोलले की कांद्याला पण सोडलं होतं,
हो, कांद्याला पण रूट मॅजिक सोडलेलं होतं.
त्याला पण चांगला रिझल्ट बसलाय.
काळोखी आहे कांद्याला चांगली, पांढऱ्या मुळांची वाढ पण चांगली आहे कांद्याची.
चांगली काळोखी. ओके, इतर शेतकरी जे आपले आता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ पाहणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला म्हणजे काय आहे, आजकाल एक सेंद्रिय शेतीकडं गेलं पाहिजे.
बरोबर आहे.
जे रासायनिक शेतीकडं जाऊन जे मधल्या काळामध्ये सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. एकंदरीत शेतीचा पोत पण बिघडलेला आहे, त्यामुळे उत्पन्न व्यवस्थित होत नाही आणि निसर्गाचा एक लहरीपणा पण आहे शेतीसाठी.
खरं
आता बाजारभाव तर शेतकऱ्याच्या हातामध्ये नाही आहे, पण शेवटी उत्पन्न आणणं आणि क्वालिटीचं उत्पन्न हे शेतकऱ्यांनी केलं पाहिजे.
खरं.
त्यासाठी दर्जेदार उत्पादनं वापरली पाहिजेत. जी काही सेंद्रिय उत्पादनं आहेत ती वापरली पाहिजेत.
Rama Agrotechच्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला फरक जाणवला, ते इतर शेतकऱ्यांनी पण ते वापरावेत, वापरले पाहिजे.
हो, फरक आहे. हो, वापरावेत. येस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, की Rama Agrotech काम नेहमी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने उ- उत्पन्नाचे उच्चांक गाठून दिलेले आहेत. तुम्ही मागील काही दिवसापूर्वी ऊसाचे व्हिडिओ पाहिले असेल, आपण एकशे दोन टन एकरी ऊस काढून दिलेला आहे. तसंच वेगवेगळ्या पिकांमध्ये अ, आमच्या रा- प्र- कंपनीचे प्रतिनिधी आपापल्या भागामध्ये असतात, त्यांना तुम्ही संपर्क करा आणि तुमच्या पिकासाठी आवर्जून मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये योग्य खर्चामध्ये उत्पादनात वाढ करता येईल. साहेब, दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.